नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की शेतकरी मित्रांनो कमेंट केलेले आहे आपल्याला की 25 दिवसाचा हरभरा आहे, पाणी द्यावं का? 40 दिवसाचा हरभरा आहे, 45 दिवसाचा आहे, पाणी दिले तर जमेल का? तर याच आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर सुरुवात करूया. बघा, आता ह्या माझा हरभरा आहे जाकी 9218, याला आजच्या तारखेत 42 दिवसाचा कालावधी पूर्ण होतो. तर बघा, मी माझं ओलीत चालू आहे, 37 दिवसाचा कालावधी होता, तुम्ही ओलीत चालू केलं एकट दुकट, कारण की हीच अवस्था आहे पाणी द्यायची. तर शेतकरी मित्र म्हणतात, आता पहिली कमेंट आहे अर्जुन सरांची कमेंट आहे, नमस्कार सुमित भाऊ, तुमचा हरभरा नंबर 1 जमला आहे, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझा हरभरा विजया वाण आहे, आज त्याला 42 दिवस झाले, मी 2 वेळा पाणी दिले, पहिले पाणी पेरणी लगेच त्याच दिवशी आणि दुसरे पाणी 27 दिवसानंतर. आता हरभरा 50% फ्लॉवर सुटला आहे, तर आता पुढील तुमचं अनुभव सांगा भाऊ, नियोजन. तर बघा अर्जुन भाऊ, आता तुमचा हरभरा आहे विजया, ह्या विजया हरभरा हे जे वाण आहे हे बारीक वाण आहे, याची मुळी खूप खोल जाते, तर या हरभऱ्याला पाणी जास्त काही आवश्यकता नाही. आणि तुमचा हरभरा नाही का 42 दिवसाचा आहे आणि 50% फूल आलेलं आहे, आता पाण्याची आवश्यकता नाही, कारण की 42 दिवसाच्या कालावधी असताना त्याला 50% फूल आलेले आहे, वाढही चांगली झालेली असेल आणि या 50% फूल अवस्थामध्ये पाणी देणे गरजेचे नाही आहे. कारण की जर आता पाणी दिले, कारण की 50% फूल म्हणजे अर्धे फूल, आता जर तुम्ही या अवस्थेमध्ये पाणी दिले होईल, फूल जळून जाईल, बुरशी येणार आणि पाणी दिल्यानंतर पुन्हा तेवढेच फूल यायला अजून दिवस घेणार हरभरा, असा फरक पडणार. आता पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे. आता समोरचं नियोजन आहे तुम्हाला अळी पाहणे, आणि जास्त जर कडाक्याची थंडी पडली तर काय करायचं, शेतामध्ये धुपट पेटवायचा, आणि वातावरण थोडंसं काय दुपटानी जास्त कडाक्याच्या थंडीमध्ये फुलं कडी हरभऱ्याची कडी जळतात, बुरशी येते आणि वाढ होत नाही जास्त कडाक्याच्या थंडीमध्ये हरभऱ्याची. आता फक्त तुम्हाला आता हिरवा हरभरा जर राहतो का नाही तर त्या हिरव्या हरभऱ्यावर अळी आकर्षित होते. जर अळी आली असेल तुम्हाला फवारणी करावी लागेल. आता घाटे धरेपर्यंत तुम्हाला पाणीच नाही द्यावं लागेल, कारण की 42 दिवसात 50% फूल पकडलेलं आहे, तर पाण्याची आवश्यकता नाही आहे. आता फक्त तुम्हाला हरभऱ्याचं संरक्षण करावं लागेल वानरापासून, जंगलातली जे काही राहतात रोही डुक्कर याच्यापासून संरक्षण करावं लागेल आणि दररोज शेतात येऊन हरभऱ्यामध्ये काय परिवर्तन होऊन राहिलं हे तुम्हाला तपासणी करावी लागेल. तर तुम्हाला पाणी द्यायचं कामच पडलं तर घाटे भरण अवस्थामध्ये, कारण की विजया हरभऱ्याला पाणी खूप कमी पाहिजे, त्याचं झाड छत्रीवाणी झाड तयार होतं. तर तुम्हाला आता पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे. आता दुसरी कमेंट आहे, शुभम सरांनी कमेंट केली आहे, सर माझा हरभरा 40 ते 25 दिवसाचा दिवस झाले, त्याची वाढ झाली नाही, जमीन मुरमाटी आहे, काय करावे? शुभम सर, सर्वात पहिले सांगतो, मुरमाटी जमीनमध्ये हरभरा वाढत नाही. मुरमाटी जमीनमध्ये हरभरा लवकर फुलावर येतो आणि लवकर घाटे पकडतो. का? कारण की हरभऱ्याला नाही का काळ्या मातीत जास्त येतो, तो जास्त ग्रोथ धरतो आणि मुरमाटी मातीत तिथले गुणधर्म राहत नाही. म्हणून हलक्या जमिनीमध्ये हरभरा पेरताना जमिनीची निवड भारी जमिनीची निवड करावी, जेणेकरून चुनखडी काळी माती राहील. मुरमाटी जमीनमध्ये हरभरा पेरणी योग्य आहेच नाही, कारण की पाण्याचा निचरा लवकर होते. हरभरा जरी कमी पाण्याचं पीक असलं पण त्याला ओलावा पाहिजे, त्याला ओलावा पाहिजे तेव्हाच तो फडतुडतो, वाढतो. जर पाणीच नसलं, कमी ओलावा असला तर हरभऱ्याची वाढच नाही होत, लवकर फुलावर येतो, फुटवे नाही करत, एका दशीलाच फुल येते, म्हणजे असा वाढतच नाही. आणि काही काही भाग राहतो मुरमाटीचा, कुठे कुठे वाढतो, कुठे कुठे वाढतच नाही. म्हणून मुरमाटी जमिनीमध्ये हरभरा पेरताना थोडासा विचार करायला पाहिजे, पेरावाच नाही. तर आता तुमची वाढ होत नाही तर तुम्ही एक पाणी द्या, 40-45 दिवस झाला एक पाणी द्या, एक इसाबियांची फवारणी करा, एक टील बुरशीनाची फवारणी करा. पाणी 4 ते 5 तासाची शिफ्ट द्या, कारण की मुरमाटी जमीन आहे ना, पाणी भरपूर पाहिजे. इसाबियान फवारल्यामुळे काय होईल, हरभरा पिकाची वाढ होईल, तुमच्या ब्रँचेस होईल, चांगली वाढ होईल. जरी मुरमाटी जमीन आहे, इसाबियान औषध फवारल्यामुळे चांगली वाढ होईल. आणि एक 28-28 खताची फवारणी द्या.
जर असं जर नियोजन केलं तर वाढ होईल. तर आज जे मी काही माहिती दिली या शेतकऱ्यांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं, आज मी त्यांना त्या कमेंटचं माझ्या अनुभवानुसार मी त्यांना सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा, पुन्हा एकदा सांगतो मी, माझा अनुभव सांगत आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 40 समजा 35, 40, 45 दिवसाचा असेल, जमीन काळी असेल, भारी असेल, हलकी असेल, तर या अवस्थामध्ये नक्की पाणी द्या, नक्की पाणी द्या. एक पाणी पाहिजे, कारण की आज तो कालावधी असतो. या कालावधीमध्ये का होते, हरभरा पिकाला पाणी भरपूर पाहिजे, कारण की या कालावधीमध्ये कसं असते, वाढही होते, ब्रँचेस होते, मुळी खोल जाते, फुलंही लागतात, सगळा विकास होतो, त्या सर्वांगीण विकास होतो. आणि ह्या जो कालावधी आहे समोरचा 35, 40, 45 या हे जे दिवस चालले समोर, हेच दिवस महत्त्वाचे असतात. जास्तीत जास्त फुलं लागणे म्हणजे उत्पादनात वाढ. जर तुमच्या हरभऱ्याला पाणी भेटलेच नाही या कालावधीमध्ये, जमीन जर पाणी निचरा करणारी असेल तर ज्या प्लॉटमध्ये पाणी भेटलेच नाही हरभऱ्याची वाढच नाही होत, म्हणजे वाढ नाही होत ना, बस 25-30 फुलं येतात, झाड घाटे पकडतात, बस सोंगालेचे त्याचे डायरेक्ट कमी दिवसातच, 90 दिवसातच. तुम्ही जर आता पाणी दिलं नक्की वाढ होईल, उत्पादनात नक्की वाढ होईल. आणि आता पाणी दिलं नंतर समोर पाणी द्यावे का, आवश्यकता पडल्यावरच समोर पाणी द्यायचं, 70, 75, 80 दिवसाच्या असताना. अशा तऱ्हेने जर नियोजन केलं शेतकरी मित्रांनो, आता मी तर करतच आहे नाही का, तुम्ही करून घ्या, तुम्हालाही अनुभव असेलच. तर अशा पद्धतीने जर नियोजन केलं आपण तर नक्कीच आपल्याला उत्पादनात वाढ होईल. पण आता आपण म्हणत आहोत उत्पादनात वाढ होईल, पण या नियोजनाला निसर्गाची साथ पाहिजे. निसर्गाचं वातावरण, आता जसं आज ढगाळ वातावरण होतं सकाळी, आता हे बघा, आता माझी शिफ्ट चालू आहे, आता परवा आपली फवारणी आहे. का फवारणी घेता मी लवकर, कारण की ओल सोकत आहे, ओल सोकली नाही पाहिजे. परवा उद्याचा दिवस थांबायचा आहे आपल्याला, कारण की हे शिफ्ट झाली आहे की नाही, या शिपीमध्ये चालता येत नाही. उद्याचा दिवस थांबलं की चालता येते. परवा आपला फवारणी आहे, अर्धा प्लॉट ओलीत झाला आहे, अर्धा प्लॉट नंतर फवारणी करू. कारण की फवारणी कोणतीही करा, कीटकनाशकाची करा किंवा तणनाशकाची करा, ओलावा पाहिजे म्हणजे पाहिजे.
तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 35, 40, 45 किंवा 50 दिवसाचा असेल, फूल सुटले नाही, ओल कमी आहे तरी पाणी द्या, कारण की वातावरणानुसार उशिरा फूल सुटते कोण्या कोण्या प्लॉटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो, नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.